नमस्कार मंडळी, आता पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यात अनेक प्रकारचे आजार होतात. आजाराला आपण बळी पडू नये त्यासाठी बाहेरचे न खाता घरीच आहार करावा. आपले आरोग्य जपण्यासाठी व प्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी मी कच्ची हळदीचे लाडूचे रेसिपी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की बघा. या लाडूमुळे सर्दी, खोकला या आजारापासून दूर राहता येते. हे लाडू बनविण्यासाठी फक्त 15 मिनिटे लागतात. आरोग्यदायी व पौष्टिकवर्धक आहे. आणि आज मी तुम्हाला रेसिपी देणार आहे मिक्स भाज्यांचे सूप. आणि सूपसुद्धा तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळा घेतले पाहिजे, तेही वेगवेगळ्या प्रकाराचे बनवून. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य व कृती. मिश्र भाज्यांचे सूप बनविण्यासाठी साहित्य: हिरवा कांद्याची पात 2 टेबलस्पून बारीक चिरून, 1 गाजर बारीक चिरून, चिरलेली कोबी 2 ते 3 टेबलस्पून, अर्धी वाटी वाटाणा सोलून, स्वीट कॉर्न 2 टेबलस्पून, 2 टेबलस्पून फ्लॉवर बारीक चिरून, लसूण पाकळ्या 4 बारीक चिरून, चिली फ्लेक्स अर्धा टीस्पून, काळी मिरी पावडर अर्धा टीस्पून, 1 इंच आले किसून, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, 1 टेबलस्पून तेल, 1 टेबलस्पून बटर व चवीप्रमाणे मीठ. आता आपण कृती पाहूया. एका भांड्यात गाजर, कोबी, फ्लॉवर, वाटाणा, स्वीट कॉर्न घालून त्याच्यात 3 ते 4 ग्लास पाणी घालून व चवीप्रमाणे मीठ घालून उकळी येऊन शिजवून घ्यावे. नंतर भाज्या शिजवून झाल्यावर भाजीतले पाणी वेगळे करून बाजूला ठेवून द्यावे. आता शिजवून घेतलेल्या भाजीतले 2 टेबलस्पून भाजी घेऊन मिक्सरच्या भांड्यातून वाटून पेस्ट करून घ्यावी. नंतर कढई गॅसवर ठेवून 1 टेबलस्पून तेल व 1 टेबलस्पून बटर घालून गरम झाल्यावर बारीक चिरलेला लसूण व किसून घेतलेले आले आणि बारीक चिरलेली कांद्याची पात घालून परतून घ्यावे व शिजवून घेतलेल्या सर्व भाज्या त्यात घालून परतून घ्यावे. नंतर शिजवून घेतलेले भाजीचे पाणी घेऊन त्यात वाटून घेतलेली भाजीची पेस्ट घेऊन पाण्यात मिक्स करून घ्यावी व ते पाणी भाजीत टाकावे व एक उकळी येऊन द्यावी. तेच उकळी आलेले पाणी एक पळी घेऊन एका बाऊलमध्ये काढून घ्यावे व त्या पाण्यात 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालून गुठळी न होता मिक्स करून घेतल्यावर कढईत घालून पळीने ढवळून घ्यावे. आता त्याच्यात चिली फ्लेक्स अर्धा टीस्पून, काळी मिरी पावडर 1 टीस्पून व चवीप्रमाणे मीठ घालून 2 ते 3 मिनिटे उकळी येऊन द्यावी व नंतर गॅस बंद करून टाकावा.
व गरम गरम सूप पिताना तुम्हाला आवडत असेल तर चीज किसून घालावे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. रेसिपीला लाईक करा व बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.